पिक्चर बघत असताना तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीनं मुलगी पळून जाते. करण जोहरचं तर म्हणजे काय, आणि ती दुसरी एक मालिका सिरियल करते ती काय नाव, एकता कपूर, यांचं तर म्हणजे सत्कारच करायला पाहिजे. कशा पद्धतीनं आपल्या महिला त्यांचे दोन चार अफेअर असतात, कशा पद्धतीनं ते घरातल्यांना फसवतात आणि सगळं एकदम साडी बिंदी डोक्यावर पदर करून उद्योग. हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला आता जागृत होणं गरजेचं आहे. दुसरं, आपली शिक्षण संस्कृती सुद्धा, आपल्या शिक्षणामध्ये तुम्ही बघा, शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा हा जो इतिहास आहे तो 1.5 पानाचा आहे, परंतु औरंगजेबची 4 पानं आहे. तो मोठा राजा होता, तो दयाळू होता, तो विद्वान होता, हे सगळं आपल्याला शिकवलं जातं. आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता बदल आणण्याची गरज आहे. अनेक अनेक घटना आता चांगल्या व्हायला लागलेल्या आहेत, ज्याचा उल्लेख मगाशी खाडे साहेबांनी केला की आज आपल्याला आपल्या विचाराचं नेतृत्व देशामध्ये मिळालेलं आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जो विचार मांडला होता त्या सगळ्या गोष्टी आता पुऱ्यावर चाललेल्या आहेत, एकच राहिले तेवढं आता ते सुद्धा आम्ही करणार आहे, चिंता करू नका, करणार आहे आम्ही. 370 कलम आपल्याला माहीतच नव्हतं की 370 कलम हटू शकते, कारण मेहबूबा मुफ्ती, फारुख अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला यांची भाषण तुम्ही बघा युट्यूबवर, रक्ताचे पाट वाहतील, 1000 मोदी यायला पाहिजे, 10,000 वर्षे झाले तरी 370 कलम हटणार नाही, हे आपण ऐकत होतो. संसदेमध्ये मोदीजींनी ठराव आणला, आम्ही मतदान केलं, 5 मिनिटात पास केलं. 5 मिनिटात. बंधूंनो, या सगळ्यामध्ये लव जिहादचा एक उल्लेख झाला, तुम्हाला कदाचित कमी माहिती असेल. आम्ही दिल्लीमध्ये ज्या बैठक करतोय राजेजी, या संदर्भात संघाच्या वतीनं बैठक केल्या जाते. हे भयानक आहे, ताईंनी कमी सांगितलंय वेळ नसल्यामुळं. एवढं विचित्र आहे की ही पोरं पगारावर ठेवली जात आहेत, पगारावर त्यांना पगार दिला जातो 50,000, 75,000, मोठ्या घरचे असेल तर 1 लाख, आणि त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. ती काही लई मोठी नसतात, ती केळी विकायला जातात, ती ओढण्या विकायला जातात, ते कानातलं विकायला जातात, असले छोटे छोटे उद्योग करत आपल्या हे असल्या पद्धतीचं त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. आणि कशा पद्धतीनं तुम्ही मुलींना फसवायचं, कशा पद्धतीनं त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं, कशा पद्धतीनं त्यांच्या परिवाराला नेस्तनाबूत करायचं, या सगळ्याचं रितसर ट्रेनिंग दिलं जातं. मग आपण कधी जागे होणार आहोत? म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की आता आपल्याला आपला हिंदू धर्म एकत्रित आणण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला तिने सांगितलेलं बरोबर आहे, टिकल्या लावत नाही, जीन्स घालतं घालू काय तो भाग नाही, परंतु आपल्या धर्माबद्दल ज्ञान असणं गरजेचं आहे. आपला धर्म किती मोठा आहे, किती श्रेष्ठ आहे, त्याची संस्कृती काय, त्याचे संस्कार काय, कुठल्या शाळेत शिकवलं जातो?
कुठल्या शाळेमध्ये आपल्या धर्माबद्दल शिकवलं जातं मला सांगा? कुठल्या शाळेमध्ये राष्ट्रप्रेम शिकवलं जातं? राष्ट्रप्रेम भाषाच राहिलेली नाही. हे सगळे पुरोगामी पुरोगामी पुरोगामी, आपल्याला वाटायला आहे पुरोगामी जाय का काय वाटतं. हे कोल्हापूर शहर हिंदुत्ववादी आहे, हे महाराष्ट्र हिंदुत्वाचं आहे. अहो, तिकडं विशाळगडावर हल्ला झाला, विशाळगडावर हल्ला झाला, सगळी फौज तिकडे पोहोचते. विशाळगडावर तो झाला तो प्रकार, त्याचं मी समर्थन करत नाही, पण सगळे ते आमदार खासदार सगळे तिकडे जात आहेत आणि मदत देत आहेत. ते कुणाला देत आहेत? फक्त मुस्लिम बांधवांना देत आहेत, हिंदू बांधवांना मदत नाही दिली. ते आमच्या सकल हिंदू समाजाच्या लोकांनी जाऊन त्यांना मदत करण्याचं काम. मला सांगा, त्यांचे अश्रू दिसले आणि ज्यावेळी इथं मुस्लिम बोर्डिंगच्या दारामध्ये आमच्या लहान मुलांच्यावर जय श्रीराम म्हणून घोषणा दिली, त्यांच्या बसेसवर हल्ला केला, दगडफेक केली, काचा फोड्या, मुलं भयभीत झाली, त्यांच्या अश्रू त्यांना दिसले नाहीत का? आणि मग काय कसली रॅली काढली ती? समन्वय रॅली का काय तर समता रॅली काढली. कुणासाठी? त्यांच्यासाठी, आमच्या लोकांसाठी नाही. समाजामध्ये अनेक विभत्स घटना घडतायत, आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे. आपला धर्म टिकवण्यासाठी, धर्म संस्कृती टिकवण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. आपले हिंदू जेवढे काय सण येतील, जेवढे सण येतील ते जोरात वाजत गाजत सहपरिवार सहकुटुंब आपण सगळ्यांनी साजरे केले पाहिजे. धर्माची पुस्तकं, त्याचं ज्ञान दिलं पाहिजे. शाळेमध्ये शिकवणार नाही, पण आपल्या लहान पिढीच्या मुलांना आपल्याला संस्कार वर्गामध्ये सुद्धा पाठवावं लागेल, तेव्हा त्यांना कळेल की आपला धर्म काय. आणि सगळं करणं काळाची गरज आहे. आपण एकवटलं पाहिजे. मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की केसेस बद्दल आता सांगितलं, माहिती सांगितली, तुम्ही काय चिंता करू नका. एकही आमच्या हिंदू धर्माच्या माणसावर कसली केस मी आणि राजेश इथं आहे, एक भाजपवाला एक शिवसेनावाला आहे, काही चालू देणार नाही. मी तुम्हाला सांगतो, हे काही करण्यात यांचा सारखा दंगली करण्याचा, काहीतरी वक्तव्य भडक करायची, समाजामध्ये तेढ निर्माण करायचे, हे सातत्याने त्यांचा उद्योग चालू असतो. आता निवडणूक आल्यामुळे आणखीन त्याच्यामध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. मी एवढंच सांगेन की हम किसी को छेड़ेंगे नहीं, लेकिन किसी ने अगर छेड़ा तो हम छोड़ेंगे नहीं. हिंदू धर्मातल्या एकाही युवकाच्या केसाला धक्का लागणार नाही याच्या जबाबदारी तुमचा खासदार म्हणून मी या ठिकाणी घेतोय. केंद्रामध्ये आता जो उल्लेख तुम्ही मगाशी केला पाहिजे, केंद्रामध्ये आता हे करणं कायदा करणं गरजेचं आहे. लव जिहादचं तर होईलच, पण UCC म्हणजे समान नागरिक कायदा, हे काय व्हायला लागले, रेशन घ्यायला आमची जाते त्यावेळी आमची 4चं रेशन जाते आणि त्यांचं 40चं रेशन जाते. खात्यात आमचंच, खात्यात आमचंच. पण परवाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल कशा पद्धतीनं एकतर्फी ते मतदान करतायत आणि आपले लोक इथं नष्ट करण्याचं काम ही मंडळी करतायत. मग आपण कधी एक होणार? बंधूंनो, निवड लढाई सोपी राहिलेली नाही, तुम्ही समजून घ्या. हे काय इथं टाळ्या वाजवून घरी जाऊन ते चालणार नाही. ही लढाई सोपी राहिलेली नाही. हे सगळे एकवटलेले आहेत, तुम्हाला एकवटावं लागेल. आम्ही 80% आहोत, पण आमच्या 80 तोंड झालेली आहेत.
ते 20% आहेत, पण ते एक आहेत. म्हणून मी सांगितलं की आपण भविष्यामध्ये ही जी परिषद केलेली आहे, मी आपल्या आमच्या सकल हिंदू समाजाच्या कोल्हापूरच्या सर्व संघटना प्रमुखांचं मी अभिनंदन करतो की अशाच पद्धतीचा राज्यभर कार्यक्रम घ्या. मी आणि राजेजी तुम्हाला सगळी व्यवस्था आम्ही करून देऊ, तुम्ही चिंता करू नका. राज्यभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम झाले पाहिजेत, हे ठराव पास झाले पाहिजेत आणि प्रत्येक महिन्याला एक असे वक्ते आणा, बघा सगळ्यात तोफा आहे, असला एक वक्ता आणा आणि आपली युवा पिढी, आपली युवक, आपली युवती, आम्ही सुरुवात केलेली आहे. आम्ही शाळा शाळांमध्ये कळी उमलताना म्हणून आम्ही मुलींना त्या ठिकाणी आमचे भागीरथी महिला संस्थेच्या महिला पाठवून आम्ही त्यांना सांगायला लागलो की कसं तुम्हाला आता सुरक्षित राहावं. काय आपल्या मुलींना कळत नाही, तिला वाटतं किती माझ्यावर जीव टाकतोय, रोज मोटरसायकल घेऊन माझ्या दारात 2 लिटर पेट्रोल जातो, तिचं आयुष्य जाळायसाठी ते पेट्रोल जाळतोय त्या मुलीला कळत नाही. आणि म्हणून आम्ही सुरुवात केली आहे. आपणही त्यामध्ये आता हातभार लावणं, सहभाग घेणं गरजेचं आहे. तुम्ही या घेतलेल्या कार्यक्रमाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. भविष्यात जे काही तुम्ही निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागे तुमचा खासदार ठामपणाने उभा आहे, एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.